ही रेग्युलर पेट्रोल गाडी होती पहिले, त्याला आपण इलेक्ट्रिक बनवलेला आहे. त्यामध्ये पण चालणार आहे, पेट्रोलवर पण ती चालणार आणि चार्जिंग वरती पण चालणार. इलेक्ट्रिक वरती 90 ते 100 किलोमीटर चालते. ते आपण आता 2 वर्ष झालं प्रयोग करतोय. तर बाबा आता नवीन गाड्या भेटते इलेक्ट्रिक स्कूटी 40 ते 45 हजार रुपयाला, त्याची रेंज इथे 50 ते 60 किलोमीटर. तर आपण असा विचार केला बाबा हा याच गाडीला काय बदल कर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज व्हिडिओ घेऊन आलेलो मी हिरो होंडाची जी आपली स्प्लेंडर गाडी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, खूप ॲव्हरेज देते आणि खूप चांगली गाडी आहे. पण याच्यात जर आपण इलेक्ट्रिक जर बघितली तर गाडी लॉन्च झालेली आहे, तरीसुद्धा आपल्या एका महाराष्ट्रातल्या तरुणाने स्वतःच्या म्हणजे जिद्दीवर, स्वतःच्या हिमतीने एक अशी गाडी बनवली जी की म्हणजे बॅटरीवरसुद्धा चालते आणि पेट्रोलवरसुद्धा चालते आणि ती सध्या त्याने स्वतः म्हणजे हे केलेली आहे, मॉडिफाय केलेली आहे. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटते कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जे नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
माझं नाव संकेत जाधव. आपण petrol plus electric hybrid vehicle बनवलेले आहे. आपण आपली गाडी ही रेग्युलर पेट्रोल गाडी होती पहिले, त्याला आपण इलेक्ट्रिक बनवलेला आहे. त्यामध्ये दोन स्विच येतात, हे रेग्युलर स्विच येते आपलं पेट्रोलचं आणि हे इलेक्ट्रिक स्विच येते. त्याला 3 मोड येतात, हाय, लो आणि मीडियम, आणि नंतरचा दुसरा मोड येतोय तो रिव्हर्स आणि फॉरवर्ड. फक्त पाठीमागे जो एअर फिल्टर आहे तो काढून आपण इथे एअर फिल्टर दिलेला आहे आणि एअर फिल्टर ठिकाणी आतमध्ये बॅटरी फिटिंग केलेली आहे. याच्या आतमध्ये आपण बॅटरी बसवली, पाठीमागचं चाक काढून तिथं इलेक्ट्रिक मोटर बसवलेली आहे. तर म्हणजे आता हे दोन्ही पण चालणार आहे, पेट्रोलवर पण ती चालणार आणि चार्जिंग वरती पण चालणार. याच्यामध्ये आपण पाठीमागचं चाक पूर्णपणे चेंज केलेलं आहे, तिथं इलेक्ट्रिक मोटर असलेलं चाक बसवलेला आहे आणि त्यालाच पलीकडच्या बाजूला चेन व्हील ऍडजस्ट करून पेट्रोलवर पण चालेल अशी सिस्टम केलेली आहे.
किती किलोमीटर जाते इलेक्ट्रिकवर आणि परत पेट्रोलवर?
इलेक्ट्रिक वरती 90 ते 100 किलोमीटर चालते.
काय ॲव्हरेजमध्ये काय फरक वगैरे झाला आहे चालत असताना? आपण आता किती वर्षापासून हे प्रयोग केलाय?
हे आपण आता 2 वर्ष झाले प्रयोग करतोय. पाठीमागे 1 वर्षापूर्वी आपला प्रयोग सक्सेस झालाय आणि 1 वर्षापासून आपण ही वापरतोय.
त्याची आयडिया कशी आली आता हे बनवायची?
हे आयडिया म्हणजे आपण असंच विचार केला बाबा आता नवीन गाड्या भेटते इलेक्ट्रिक स्कूटी 40 ते 45 हजार रुपयाला, त्याची रेंज इथे 50 ते 60 किलोमीटर. तर आपण असा विचार केला बाबा हा याच गाडीला काय बदल करता येईल का. जसं आपण जुन्या गाड्यांना कलर काम वगैरे करतो, नवीन बनवतो, त्यातच आपण ह्याला म्हणलं वेगळं काहीतरी करावं, मॉडिफिकेशन म्हणजे चार्जिंग वर चालते का असा विचार आला. मग असंच विचार केल्यानंतर एक दोघाला मित्रांना चर्चा करून हे करून मग ते होईल असं वाटल्यानंतर ना ते आम्ही ते इलेक्ट्रिकचं मटेरियल मागवलं आणि ह्या गाडीला प्रयोग म्हणून इन्स्टॉल करायला चालू केलं. ते करण्यासाठी आम्हाला एक 6 ते 7 महिन्याचा कालावधी गेला.
काय किती दिवस रिसर्च केला, काय काय रिसर्च केला, याच्यावर कसा अभ्यास केला, त्यासाठी काय पुस्तकं, युट्यूब वगैरे बघितले?
हा, युट्यूबचे थोडी मदत घेतली होती, कारण पुस्तकात कुठे याचा उल्लेख नाही. कारण युट्यूबच्या मदतीनं मग आम्ही सर्च केलं, बाबा हायब्रिड व्हेकल बनू शकते का असं. तर मग त्यांनी बघितलं, आम्ही एक दोन स्कूटीला हे होतं. त्यानंतर म्हणलं आपण ही स्कूटीला काय मेळ लागत नाही, हेवी गाडी बनवू म्हणलं, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना वापरता येईल. समजा आपण आता ह्या गाडीवरती डबल टिबल सीट जातो, लोडिंग असतंच, तर स्कूटीला जास्त लोडिंग चालत नाही. ह्या गाडीला तसं लोडिंग चालतंय, 200 ते 180 किलो पर्यंत तुम्ही लोडिंग घेऊ जाऊ शकता ह्याच्यावरती काय.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जे नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती बनून राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.